Marathi चित्रपटसृष्टीतील ब्लॉकबस्टर चित्रपट म्हणजे नवरा माझा नवसाचा. या चित्रपटातील गाणी, डायलॉग आणि कलाकारांच्या भूमिका आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. अलीकडेच नवरा माझा नवसाचा सिक्वेल प्रदर्शित झालेला आहे. मात्र एकीकडे हा चित्रपट रिलीज होऊन काहीच आठवडे झाले आहेत, तर या चित्रपटाची बॉक्स ऑफिस कमाई एक कोटी रुपये झाली आहे. तर पहिल्या भागात नवरा बसचा प्रवास नवस पूर्ण करताना घडलेला आहे. मजेदार घटना आता दुसऱ्या भागात नवीन नवस आहे, पण हा प्रवास मात्र नवीन आहे, अर्थातच ट्रेनचा प्रवास आहे. नक्की हा चित्रपट प्रेक्षकांना कसा वाटला आहे पाहूयात.
नमस्कार, मी वर्षा काळे, स्टार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. नवरा माझा नवसाचा हा चित्रपट आपण सर्वांनीच पाहिला आहे, ज्यामध्ये सचिन पिळगावकर असतील किंवा अशोक सराफ यांनी आपल्या भूमिकेतून सर्वच प्रेक्षकांना खळखळून हसवलं आहे. आता मात्र तब्बल एकोणीस वर्षानंतर न पुन्हा एकदा नवरा माझा नवसाचा भाग दोन हा चित्रपट रिलीज झालेला आहे. अ, चित्रपट तर ब्लॉकबस्टर होतच आहे, मात्र या चित्रपट पाहून प्रेक्षकांना कसं वाटलं हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. दादा, काय सांगशील, कसं वाटलं चित्रपट?
चित्रपट खूप छान आहे. असं कॉमेडी पण आहे आणि एक भक्तीच्या हिशोबाने तो तुम्ही सध्याच्या हिशोबाने पाहिलं ना तर एक खूप छान आहे पिक्चर खूप.
नवरा माझा नवसाचा की नवरा माझा नवसाचा भाग दोन, कोणता चित्रपट अ, वारंवार पाह- पाहायला आवडेल?
पहिला पण खूप छान होता आणि आता पण असं त्यांनी जी अं, कथा मांडली आहे ना त्याच्यात असं एक्सायटेड आहेत खूप, म्हणजे छान आहे खूप.
पहिला पण खूप छान आहे आणि दुसरा पण खूप छान आहे. श्रद्धाची श्रद्धाची भूमिका खूप छान आहे, मला ती खूप आवडली.
त्याच्यामुळे फर्स्ट तर आवडलाच आम्हाला आणि हा सेकंड पण खूप छान आहे.
अच्छा, अ, नवरा माझा नवसाचा टू आम्ही आत्ताच बघून आलो आहे, तर आम्हाला खूप आवडला ही मूवी. ह्याच्यामध्ये इंटरवल जो पहिला जो पार्ट होता इंटरवलच्या आधी तो थोडा एवढा इंटरेस्टिंग नाही वाटला, पण नंतर खूप छान होता. सर्वच कॅरेक्टर छान होती. त्यामध्ये आता जे काही आपल्या आयुष्यात घडतंय किंवा समाजात ज्या गोष्टी घडत आहेत ते दाखवण्याचा खूप चांगला प्रयत्न केला आहे. जसं की ते येडे पाटीलची जी भूमिका होती ती आम्हाला आवडली, पण त्यामध्येच जी भूमिकानंतर अ, जी समजावून सांगितले टी सीनी म्हणजे अशोक मामांनी, ते खूप छान आवडले.
कोणाची भूमिका सर्वात जास्त आवडली?
अ, स्वप्नील जोशी म्हणजे एक जो नास्तिक होता, कोणांना म्हणजे देवाला मानत नव्हता आणि त्याच्या वेळ असे काहीतरी त्याच्यावर वेळ आली की त्याला शेवटी देवाला मानावंच लागलं. त्यामुळे सचिन आपला स्वप्नील जोशी मला.
वर्षा काय, star maharashtra news, पुणे.